हॅलो एव्हरीवन, सिम्पली sharayu तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आपण अगोदर पाहिलेला आहे पार्ट 1 आणि हा आहे तो पार्ट 2. जर तुम्ही पार्ट 1 पाहिला नसेल तर नक्की पहा. तर आपण आलेलो आहोत FC रोडला शॉपिंगला. संध्याकाळ झाली आहे, समोरच आहे वेस्ट साईड आणि इकडे आहे FC road. तर वेस्ट साईडपेक्षा FC रोडला जास्त गर्दी आहे.
मी इकडे खात होतो आम्ही आणि हे भामटे शहाणे तिकडे खाऊ राहिले दिसले मला. भैया, सॉरी भैया नाही, करण आणि त्याचे फ्रेंड्स आणि ते. हा व्हिडिओ आता मी टाकणार युट्यूबला. काकाने जर पाहिला, काका जर म्हणले मग याच्या मैत्रिणी, ते कुठे गेला दुसरा?
व्हिडिओ काढ राहिली का तू?
बोला आता क्लिअर कर, मैत्रीण माझी नाही म्हणा, मी टाकते. त्याची मैत्रीण सोबत नाही आलेला.
मैत्रीण माझी नाही, मैत्रीण माझी नाही आहे, ती मित्राची बहीण आहे आणि ती माझी क्लासमेट आहे.
हा बोल. मित्राची बहीण. हा हा, ते दोघं सोबत आले आणि मी त्यांच्या सोबत आले.
हा, मी त्यांच्या सोबत आलो.
हा, काय माझं भाऊ काय मुलींच्या पिशव्या पिशव्या बॅग उचलायला आलेला नाहीये, तर त्याचं त्याचं फिरायला आलेला आहे. काही मिसअंडरस्टँडिंग करून घेऊ नका.
हा, बॅग ती तिची तिचीच घेऊन फिरती हे, माझ्याकडे नाही बॅग.
हा,
हा.
स्कार्फ घेते. काल कोपरगावलाच एक स्कार्फ मी टाकून आले. आतापर्यंत तिसरं स्कार्फ माझा असं ऑर्डर मध्ये गेले, ऑर्डरला गेले आणि तिकडे टाकून आले. आता दुसरं काय नाही, एक स्कार्फ तरी घेते. तीन ठिकाणी माझा स्कार्फ मी हरवून आले. गंगापूर, एक पुण्यातच हरवलं, एक सोन्यात हरवलं आणि आता कालचं चौथं हरवलं कोपरगाव. म्हणजे मी फक्त स्कार्फ विसरून येते कुठं पण. सगळे प्रोडक्ट, हो सगळे प्रोडक्ट घेऊन येते व्हॅनिटी मध्ये मी. एकही प्रोडक्ट आजपर्यंत माझं हरवलेलं नाही, पण स्कार्फ खूप हरवते. सो घेते आता.
तर इथे मी माझा व्हिडिओ बनवत होते असंच आणि इथे 100 रुपीजला टॉप मिळत होते. तर ते दादा म्हटले हमारा भी लो, हमें भी लो.
किलो क्यों? एक भैया बोल रहे हैं हमारा भी वीडियो लो. तो FC road ला मेट्रो के सामने इनका स्टॉल है. बोलो भैया, आपका स्टॉल कहाँ पे बताओ.
FC road, Sagar arcade, metro, ये मेरा स्टॉल है. यहाँ पे शर्ट शर्ट बिकते हैं मैडम 100 रुपये जी.
100 पासून स्टार्ट.
बाकी टाइम संडे से संडे 200 में से बिकते हैं मैडम, और बाकी दिन 100 रुपये से बिकते हैं.
संडे को 200 में, इसलिए संडे को नहीं आने का.
हाँ, उस दिन नहीं नहीं, आने का उस दिन अच्छा, उस दिन अच्छा मैडम, उस दिन से अच्छा माल लेता है मैडम, इससे एक नंबर माल लेता है.
संडे क्यों आए? अच्छा, संडे फ्रेश रहता है माल, बाद में ओल्ड होता.
हाँ, थोड़े ओल्ड होते जाते हैं, उससे रेट कम होते जाता है.
काहीच संडेला असतात टॉप 200ला, एरवी असतात 100ला. तर तुम्ही ठरवा तुम्हाला कधी यायचं, पण संडेला फ्रेश माल असतो असं ते म्हणतात. तर FC road मेट्रोच्या समोरच स्टॉल आहे यांचा, खूप छान आहे. काय नाही आठवत आहे का? हॅलो गाईज, आता आम्हाला हॉटेल वैशालीच्या बाहेर एक ऍक्टर दिसले, मराठी ऍक्टर. मूवीज मध्ये पण आहेत ते आणि मराठी सिरियल मध्ये पण आहेत, पण त्यांचं नावच आठवत नाही आम्हाला. ताई म्हणताय तुला यायचं का ब्लॉग बनवला त्यांच्यासोबत, चला आपण जाऊ. खूप फेमस आहे सगळं आहे, पण नावच आठवत नाही. कुठल्या मूवी मध्ये ते पण आठवत नाही, कुठल्या सिरियल मध्ये ते पण आठवत नाही. कसं डायरेक्ट जाऊन कसं बोलावं ना, ऍटलिस्ट तुमची आम्ही सिरियल पाहिली किंवा तुमचा मूवी पाहिला, खूप आम्ही तुमचे फॅन आहे वगैरे असं काहीतरी पाहिजे ना बोलायला. आठवत आहे का ताई नाव?
नावच आठवण आहे ऍक्टर काय.
नाव सर्च करतो. नाव सर्च तरी कसं करायचं?
नावच नाही माहिती तर सर्च काय करणार?
नाव सर्च नाही, पण सिरियल सर्च करून बघ.
सिरियलचं नाव फक्त त्यांना एवढं आठवत मराठी सरनेम असलेल्या हिरोईन सोबत त्यांनी काम केलेलं आहे, पण कोणती मराठी, प्रिया मराठी वगैरे असं काय?
प्रिया मराठे.
गुगल बाबाने आम्हाला त्यांचं नाव आठवलंय आता. म्हणजे आम्ही सर्च केलं मराठी ऍक्ट्रेस, तर मला आलं त्यांचं फोटोवरून नाव आठवलं, सौरभ गोखले असे ते ऍक्टर आहेत.
इकडे पण येतात.
पाहू आता, जाऊ द्या, कुठं फिरता त्यांच्या माग. हॉटेल वैशालीमध्ये होते ना, हॉटेल वैशालीमध्ये ते बसलेले होते.
हॉटेल माहिती आहे.
पाहू, मला तर कसं तरी वाटतंय, लाज वाटते <laughs> बोलायची. नाही, ते आता केलं ते कर, आता केलं ते कर. पहा टॅलेंट नहीं तुमको बताओ क्या देखना है, बोला ना. एवढे हुशार मुलं आहे, मोबाईल लांबूनच पाहिला आणि आले आणि मला म्हणते, "दीदी, मोबाईल की पेन्सिल दिखाओ." म्हणजे तुला कसं समजलंय मोबाईलला पेन्सिल आहे? हा?
हमारे को समझता.
कैसे समझते?
इसलिए हमारे को समझा.
इससे समझा? इससे कैसे समझा? <laughs> ओ दीदी, वो मोबाइल का पेंसिल निकाल के दिखाओ. ये देखो, दिखाती हूँ अभी ये पेंसिल.
बाबा हो.
लेकिन तुमको कैसे समझा इसको पेंसिल होगा? कैसे, कहाँ पे देखा है तुमने?
पेंसिल दीदी, निकालो.
हाँ?
पेंसिल.
किती हुशार पोरं आहेत ना. हा, हे बघ.
दिखाओ. ये ओ ताई, कलर लागतो.
हो. कलर नाही लावायचं बाळा.
खराब हो जाएगा.
कलर हाँ, खराब हो जाएगा, लेकिन तुम्हें कैसे पता इसको पेंसिल है? चलो.
हमारे भी मोबाइल में है.
तुम्हारे भी मोबाइल में है? तुम्हारे पास भी ऐसा मोबाइल है? किसके पास है? मम्मी के पास, पापा के पास, तुम्हारे खुद के पास? तू क्या खाते हो? क्या खा रहे हो तुम? क्या खा रहे हो? बापरे, सुपारी खातो. चला, सुपारी नसती खायची माहिती का? Bye bye. एवढूसा मुलगा सुपारी खातोय, बघा तो काय स्टंट करतो. कर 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 कर. अवघड आहे. म्हणजे काय, आपण गरीब आहे, यांच्याकडे दीड दीड लाखाचे मोबाईल आहेत. मोबाईल साधा लांबून पाहूनच त्याला समजलं की हिच्या मोबाईलला पेन्सिल आहे आणि आपण ते मागतात तर आपण त्यांना 10-5 रुपये देतो. बापरे. आणि सुपारी खातो एवढासा मुलगा, 7-8 वर्षाचाच असेल ना, सुपारी खात होता. 7-8 वर्षाचा पण नसेल. हा, वाईट आहे परिस्थिती. हो, चला, दुनिया पाहायला भेटती बाहेर आल्यावर. हे काहीच माहिती नव्हतं असं. बाहेर आल्यावर खूप काही पाहायला भेटलं, शिकायला भेटलं. स्वतः झाली आमची शॉपिंग. Bye bye FC road. मी घेते आता गाडी चालवायला. या ब्लॉगच्या नादात ताईला गाडी चालवायला, येताना पण जाताना पण. सो बाय काहीच.